नमस्कार. या व्हिडिओमध्ये आज आपण दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2024 पाहणार आहोत. बघा, अशी एक ट्रिक बनवलेली आहे, जी एवढं एक म्हणजे एक हे अशी स्टोरी आहे. त्या स्टोरीमध्ये सर्व पुरस्कार महत्त्वाचे याच्यात घेतलेले आहेत. त्याआधी तुम्ही जर आपले MPSC बाबा ट्रिक्स हे चॅनल, यूट्यूब चॅनल जॉईन ते सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसंच याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते सुद्धा जॉईन करून घ्या. बघा, आता स्टोरी बघू. स्टोरी काय? शाहरुख हा माझा दादा आहे. शाहरुख हा माझा दादा आहे. तो खूप जवान आहे. काय? तो खूप जवान आहे म्हणून तो राणीच्या प्यारमध्ये गुम झाला. तो खूप जवान आहे म्हणून तो राणीच्या प्यारमध्ये गुम झाला. मात्र राणीने त्याला नकार दिला, कारण ती म्हणली, तू खूप वंगळ आहेस. म्हणजे वंगा, तू खूप वंगळ आहेस, आंघोळ करत नाहीस, तू खूप वंगळ आहेस, पुड्या खातोस, दारू पितोस असं म्हणली. तू खूप वंगळ राहतोस आणि 12वी फेल आहेस, 12वी फेल आहेस. तसेच तू फर्जी नोटा बनवून दारू पितोस. फर्जी म्हणजे खोट्या नोटा, फर्जी नोटा बनवून दारू पितोस, म्हणून मी विकीसोबत लग्न करणार आहे. मग दादा चिडला. विकीसोबत लग्न करणार आहे म्हणून दादा चिडला आणि म्हणला, जर तू विकीसोबत लग्न केलेस तर मी तुला कपून टाकीन. म्हणजेच कपूर म्हणायचं, कपून टाकीन म्हणजे कापून टाकीन, कपून टाकीन म्हणजे इथं कपूर असं तुम्ही लक्षात ठेवा. बघा, आता खाली ह्या स्टोरीवरून खाली सर्व बघू आता. बघा, आता सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खान. सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून शाहरुख खान जवान. कारण दादा म्हणजे प्रत्येक वेळेस दादा का घेतलं मी, कारण दादासाहेब फाळके पुरस्कार आहे म्हणून मी दादा घेतलेला आहे. त्यानंतर अभिनेत्री, अभिनेत्री राणी मुखर्जी, कारण ते राणीच्या प्रेमात पडला होता. चित्रपट जवान, कारण दादा जवान आहे. तर ती राणी काय म्हणली ती, तू खूप वंगळ आहेस, म्हणजे वंगा हे दिग्दर्शक आहेत. त्यानंतर तू 12वी फेल आहेस म्हणली ती, म्हणजे 12वी फेल हा चित्रपट समीक्षक 12वी फेल. त्यानंतर ती काय म्हणली, आता मी विकी कौशलसोबत लग्न करणार आहे. विकीसोबत म्हणजे अभिनेता समीक्षक कोण आहे? विकी कौशल. त्यानंतर अभिनेत्री समीक्षक कोण आहे? करीना कपूर. त्यानंतर वेब सिरीज बघा, वेब सिरीज आहे फर्जी, कारण ती काय म्हणली होती, तू खूप फर्जी नोटा बनवून दारू पितोस. त्यानंतर TV मालिका आहे गुम है किसी के प्यार में, म्हणजे दादा राणीच्या प्यारमध्ये गुम झाला होता. त्यानंतर अभिनेता नकारात्मक भूमिकेसाठी बॉबी देओल ॲनिमल. तर हे अशी आपली स्टोरी होती आणि त्यानुसार हे सर्व आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी आणि जबरदस्त ट्रिकसाठी आपले MPSC बाबा ट्रिक्स हे यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा. तसेच याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते पण जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, तसेच लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.